नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 17 फेब्रुवारी वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 109, किमान दर 100, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 292, किमान दर 140, कमाल दर 260, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. अमरावती आवक 150, किमान दर 140, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 568, किमान दर 120, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 210 रुपये कॅरेट. मुंबई आवक 1687, किमान दर 320, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 360 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 219, किमान दर 40, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 617, किमान दर 51, कमाल दर 281, सर्वसाधारण दर 121 रुपये कॅरेट.